गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे 12 तारीख, आज आहे बुधवार. तर आजपासून ज्ञानची शाळा सुरू होते. आज ज्ञानचा पहिला दिवस आहे आणि आता ज्ञानेश पहिलीला जाणार आहे, फर्स्ट स्टँडर्डला जाणार आहे. तुम्ही बघितलीच असेल ज्ञानेचा युनिफॉर्म, ज्ञानेची नवीन बॅग बघितली असेल. तर ज्ञानेशला शाळेतूनच युनिफॉर्म आहे प्लस शाळेचीच बॅग आहे आणि त्याला जे हे काही वह्या पुस्तकं आहे ते सुद्धा शाळेतूनच आहेत. तर ज्ञानेशला 4 बुक्स मिळालेले आहेत आणि फोल्डर आणि फाईल्स मिळालेले आहेत. मी तुम्हाला ते नक्की दाखवेल. तर मला त्यांना कवरसुद्धा घालायचं आहे. तर मी आज ज्ञानेश शाळेत दुपारी जाईल ना, तेव्हा मी दुपारी कवर घालेल. तर ज्ञानेशची शाळा सकाळची होती, तर आता ज्ञानेशची शाळा दुपारची असणार आहे, 12:45 ते 5:15. आणि आज पहिला दिवस आहे म्हणून आज ज्ञानेशची शाळा हाफ डेने असणार आहे, म्हणजे 12:45 ते 2:45पर्यंत.
अशी ज्ञानची शाळा हाफ डेने आहे. तर त्यामुळे मी ना ज्ञानेशला आज युनिफॉर्म तर घालणार आहे, पण त्याची जी जुनी बॅग होती ना सिनियर KGची, तीच त्याला मी देणार आहे, कारण त्याचा आज पहिलाच दिवस आहे त्याचा. आणि त्याच्या बॅगमध्ये मी काही बुक्स वगैरे अजून ठेवले नाही आहेत, कारण त्याला आज किंवा उद्या त्याला हँडबुक मिळेल आणि त्याच्या शाळेमध्ये टाईम टेबल मिळेल. तर म्हणजे आपल्याला कळेल की कधी कुठला सब्जेक्ट आहे, त्यानुसार मी त्याच्या बुक्समध्ये त्याच्या बॅगेमध्ये बुक्स वगैरे ठेवत जाईल. तर सो या सगळ्या गोष्टी आहेत आणि ज्ञानेश खूप एक्सायटेड आहे स्कूलमध्ये जाण्यासाठी वगैरे. तर आता मी तुम्हाला सांगेल की आता 10:30 झालेले आहेत, तर मी चाललेली आहे बाहेर. तर बाहेर म्हणजे मी यासाठी चाललेली आहे, ज्ञानेशला ह्या वर्षीपासून मराठी लँग्वेज आहे. तर त्याला म्हणजे आता कसं माहिती आहे, ज्ञानेशला आहे ना स्कूलमधून अ आ इ उ हे काहीच नाही आहे, डायरेक्ट सेंटेन आहेत, म्हणजे डायरेक्ट मराठी वाक्य आहेत. तर आता मला त्याला घरामध्येच क ख ग हे सगळं करून घ्यावं लागणार आहे. तर मी तेच त्यासाठी आता चाललेली आहे. तर मी बाराखडीचा, थांबा 2 मिनटं, बाराखडीचा जो प्रॅक्टिस बुक आहे तो मला आणायचा आहे. आणि त्याला त्याला
मला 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 वाटतं नाही येत ना मग.
अरे मग मी शिकवेल ना राजा तुला. तर आणि क्लाससाठी त्याला 4 लाईन बुक्स, त्यानंतर स्क्वेअर बुक, त्यानंतर त्याला मराठी सब्जेक्ट आहे त्यामुळे दुहेरी वही असते ती आणायची आहे. तर मी आता त्यासाठी चाललेली आहे आणि माझं थोडं बँकेत काम आहे, तर मी आधी बँकेचं काम करेल आणि मग मी ज्ञानेशची जे काही मला वह्या आणायच्या आहेत क्लाससाठी आणि जे काही प्रॅक्टिस बुक आणायचे आहेत ते मी आणेल. आता आम्ही निघतो पटापट आणि पटकन जाऊन येतो, कारण ज्ञानेशची आज 12:45ची शाळा आहे, तर आम्हाला त्यानुसार 12:30 वाजता निघावं लागेल. तर त्याआधी मला ही सगळी कामं पटापट आवरून घ्यायची आहेत. आता आम्ही पटापट निघतो. तर माझं बँकेचं काम झाल्यानंतर मी लगेचच ज्ञानेशचे जे बुक्स होते ते बुक्स आणायला गेली होती. पण त्या दुकानामध्ये एवढी गर्दी होती, बस रे बस. पण मी पण ठरवलं होतं की बाबा आता या दुकानात आलोच आहे तर म्हणजे कल्याणमध्ये ते एकच असं दुकान आहे की तिथे पहिली ते दहावीपर्यंत सगळे बुक्स मिळतात. तर मी सुद्धा ठरवलं होतं गर्दी का होईना पण आता इथे आपण आलो इथं बुक्स घेऊनच जावे. तर मला घरी येता येता 12 वाजले होते म्हणून, आणि म्हणजे घरी मी काही जेवण वगैरे केलं नव्हतं, मग करायचं काय म्हणून मी येताना 4 वडापाव आणि 1 प्लेट मिरची भजी मी आणली होती. तर घरी आल्याबरोबर ज्ञानेशला मी लगेचच वडापाव दिलेला आहे आणि ज्ञानेशने पटापट खायला सुरुवात केलेली आहे. कारण ना ज्ञानेशला 12:30 वाजता स्कूलला जायचं, त्याकडे फक्त अर्धा तासच आहे. आणि तुम्हाला हे माहिती आहे की लहान मुलं किती हळूहळू खातात, म्हणून त्याला लगेच आल्याबरोबर मी त्याला गरम गरम वडापाव दिला आणि वडापाव गरम गरम होता तरीसुद्धा त्यांनी म्हणजे पटापट वडापाव खाल्ला. तर तुम्ही ते बघू शकता, मी आल्याबरोबर सोप्यावरतीच माझी बॅग आणि ती पुस्तकांची जी कॅरी बॅग आहे मी तिथे सोप्यावरतीच ठेवलेली आहे. आणि मला आता इथे ज्ञानेशचा टिफिन भरायचा आहे. तर आज ज्ञानेशच्या शाळेचा हाफ डे आहे, म्हणजे फर्स्ट डे आहे, म्हणून फक्त हाफ डेने स्कूल सुटणार आहे. तर इथे मी ज्ञानेशला ओरिओ बिस्किट आणि हे हायड अँड सीक ही जी बिस्किट आहे तर हे मी ज्ञानेशला टिफिनमध्ये बिस्किटं दिलेली आहेत. ज्ञानेशच्या आज रिसेस होणार नाही तरीसुद्धा बोलतात ना की म्हणजे लहान मुलांना थोडं तरी खाऊ बॅगेमध्ये असलेला चांगला असतो. आणि ही बॉटल तर मी बॅगेमध्ये टिफिन आणि बॉटल भरून घेतलेली आहे. तर ज्ञानेश स्कूलसाठी तयार झालेला आहे. कसं वाटतंय? आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि ज्ञानेश सकाळपासून विचारतो, मम्मी कधी जायचं स्कूलला, मम्मी कधी जायचं स्कूलला. आता जायचं आहे स्कूलला आपल्याला. चला बॅग घाला.
मग किती वाजायचं मग सगळं काय,
आता 12:30 वाजलेच तर निघायचं, बॅग घाल.
मग सगळं काय होईल मग.
आणि मी ज्ञानेशला आज म्हणजे जुनीच बॅग दिली, उद्यापासून नवीन बॅग दिली, कारण आज त्याचा पहिला दिवस आहे. चला, अरे वा, छान दिसतोयस तू ड्रेसमध्ये. आणि हा ज्ञानेशचा नवीन युनिफॉर्म हो ना, मग कसं वाटतंय?
हो, हे बघ हे पण मग हे पण करतो ना.
इकडे बघ.
हा, हे बघ हे पण आहे.
काय
हा, काय पण येतो वाटतं, मग हे पण मोठं करतो ना.
अरे होशील रे मोठा, एवढी काय घाई आहे मोठं होण्यासाठी. हा हे बघ, हे तुला बेल्ट व्यवस्थित करून देते हा. तर मी आता ज्ञानेशला शाळेतून सोडून आलेली आहे. तर आता जवळजवळ दुपारचे 2 वाजलेले आहेत. तर मला इथे म्हणजे हे जे बुक्स आहेत या बुक्सला मला कवर घालायचे आहेत. आणि हे म्हणजे हे जे स्टिकर आहेत हे स्टिकरसुद्धा लावायचे आहेत. तर आणि मी तुम्हाला सांगेल की ज्ञानेशला शाळेतून part 1 Balbharati, part 1, part 2, part 3, part 4 असे 4 बुक्स मिळालेले आहेत आणि त्यानुसार त्याला 4 कवर मिळालेले आहेत. आणि बाकी हे जे स्टिकर होते हे स्टिकर ऑलरेडी माझ्याकडे होते आणि त्यांनी एक पेज दिले आहे, त्या पेजवरती जे बुक्स हवेत पहिलीसाठी ते सगळे त्यांनी डिटेलमध्ये दिलेले आहेत, ते आपल्याला चेक करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकतात की इथे ही 4 बुक्स आहेत आणि इथे ज्ञानेशला 6 फाईल मिळालेल्या आहेत आणि एक फोल्डर आहे. तर जो फोल्डर आहे तो मी ज्ञानेशच्या बॅगेत दिलेला आहे. तो फोल्डर म्हणजे असं की ज्ञानेशला शाळेतून ज्याही काही वर्कशीट भेटेल ते त्या टीचर ज्ञानेशच्या त्या फोल्डरमध्ये ठेवतील आणि मी घरी आल्यानंतर ते त्याच्याकडून तो अभ्यास करून घेईल आणि पुन्हा ती वर्कशीट त्या फोल्डरमध्ये ठेवेल आणि मग पुन्हा टीचर म्हणजे ज्ञानेश जेव्हा शाळेत जाईल ना तेव्हा टीचर ती वर्कशीट चेक करतील, त्यासाठी तो एक फोल्डर असतो. आणि हे ज्या 6 फाईल आहेत ना, हे एवढंच की जे टीचरांनी जे वर्कशीट चेक केलेले असतात ते आपल्या या फाईलमध्ये ठेवायचे असतात. म्हणजे इंग्लिश, मॅथ, EVS, त्यानंतर क्राफ्ट, कॉम्प्युटर वगैरे असे सगळे त्याचे विषय, 6 विषय आहेत त्याचे. तर इथे मी काही बुक्स घेतलेले आहेत. तर ही अशी नॉर्मल बुक्स आहे आणि ही सुद्धा अशी नॉर्मलच बुक्स आहे, तुम्ही बघू शकतात. त्यानंतर ही जी दुसरी वही आहे तर ही पूर्ण दुहेरी वही आहे, कारण ज्ञानेशला ह्या वर्षीपासून पहिलीपासून ज्ञानेशला मराठी विषय आहे, तर म्हणून दुहेरी वही. तर इथे मी 2 दुहेऱ्या वह्या घेतलेल्या आहेत आणि तुम्ही ते बघू शकतात मी इथे 5 4 लाईन बुक घेतलेल्या आहेत, कारण ज्ञानेशला इंग्लिश आहे, इंग्लिश सेंटेन्स आहेत वगैरे. तर ह्या सगळ्या त्याच्या क्लासच्या बुक्स आहेत. मी काही बुक्स एक्स्ट्रा आणून ठेवलेल्या आहेत. म्हणजे पूर्ण वर्षभर ज्ञानेशला कधीही तो कॅरी म्हणजे त्या जेव्हा हवा त्याला तो घेऊ शकतो. तर ज्ञानेशला मी इथे प्रॅक्टिससाठी ही 12 खडीचं प्रॅक्टिस बुक आणलेलं आहे, कारण त्याला ह्या वर्षीपासून त्याला म्हणजे मराठी आहे. तर आणि इथे मी मराठीचं वर्कबुक आणलेलं आहे, जेणेकरून ज्ञानेशला अभ्यास करण्यासाठी खूप सोपं जाईल. तर इथे मी अशा पद्धतीने हे वर्कबुक आणलेलं आहे. तर ही सगळी ज्ञानेशची वह्या पुस्तकं आहेत. काही पुस्तकं ज्ञानेशच्या शाळेतून मिळालेली आहेत. खरं म्हणजे वेगळी पुस्तकं घेण्याची काही गरज नाही, शाळेतूनच सगळी पुस्तकं मिळतात. तर मला फक्त ज्ञानेशला क्लाससाठी काही प्रॅक्टिस बुक आणि काही बुक्स वगैरे घ्यायचे होते. हे सगळं ज्ञानचे वह्या पुस्तकं आहेत आणि ज्ञानेश खूप खुश आहे, खूप एक्सायटेड आहे एकदम.
गुड इव्हिनिंग गाईज, आता संध्याकाळचे 9:15 वाजलेले आहेत. तर आता ज्ञानेशसुद्धा क्लासमधून जाऊन आलेला आहे. तर आज त्याने थोडा क्लासला लेट गेला होता म्हणून लेट तो क्लासवरून सुटला. तर आता मी जेवणाला सुरुवात करणार आहे. तर इथे मला पिवळे म्हणजे पिवळ्या वाटाण्याचा खिचडी भात करायचा आहे. तर मी काल रात्री हे येलो वाटाणे भिजत टाकले होते. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्या पातेल्यामध्ये हे जे पिवळे वाटाणे आहेत मी ट्रान्सफर करून घेणार आहे. आणि हे पिवळे वाटाणे खूप दिवस झाले फ्रीजमध्ये होते, म्हणून ठरवलं चला की आपण या पिवळ्या वाटाण्यांचा खिचडी भात करूया. तर मी हे वाटाणे या पातेलीमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहे. त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड केलेलं आहे. गॅस ऑन करून त्यावरती हे पातेलं ठेवायचं आहे आणि मी 20 मिनटं हे जे वाटाणे आहेत छान मस्त असं हे बॉईल करून घेणार आहे. तर खरं म्हणजे हा खिचडी भात मी दुपारी करणार होती, पण दुपारी मला अजिबात वेळ नाही मिळाला, म्हणून आता मी संध्याकाळी करते. तर इथे वाटाणेसुद्धा बॉईल झालेले आहेत आणि बघा मी खिचडी भात करण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे. इथे मी हळद, लाल तिखट, गरम मसाला घेतलेला आहे. इथे मी मॅगी क्यूबसुद्धा घेतलेली आहे. ही जी मॅगी क्यूब आहे ना, तर मी भाताचा कुठलाही प्रकार असो तर त्यामध्ये मी ही मॅगी क्यूब ॲड करते. त्यानंतर इथे मी जिरं राई घेतलेला आहे. त्यानंतर लसूण बारीक टेचून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर मी ते अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे आणि ते मी मुगाची डाळ आणि तांदूळ घेतलेले आहे. तर इथे मुगाची डाळ मी अर्धा वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. इथे आपल्याला कटरमध्ये मी इथे एक टोमॅटो, एक कांदा आणि कढीपत्ता ॲड केलेला आहे. तर आपल्याला हा कटरमध्ये कांदा, टोमॅटो, कढीपत्ता छान मस्त बारीक चिरून घ्यायचा आहे, कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी कढईमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. ऑइलसुद्धा गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरं राई ॲड करायचं आहे. लसूण टेचले लसूण ॲड करायचं आहे. छान मस्त ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचा आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो ॲड करायचा आहे आणि त्याचबरोबर मीठ ॲड करायचं आहे. मीठ आणि कांदा लवकर शिजतो म्हणून आपण यामध्ये हे मीठ ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हे मसाले ॲड करायचे आहेत. हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. आणि पाणी ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आपल्याला. अगदी 5 मिनटं वाफ द्यायची आहे. तर मी तुम्हाला सांगेल यामध्ये या खिचडी भातामध्ये मी तेल आणि मसाला खूप कमी टाकलेला आहे. तुम्हालाही माहीत आता पावसाळा चालू आहे, त्यामुळे मला ज्ञानेची खूप काळजी असते त्याच्या, आणि तो जास्त तिखट खात नाही, त्यामुळे मी ते मसाला आणि तेल कमी वापरलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ते छान मस्त व्यवस्थित मी हे फ्राय करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बॉईल केलेले वाटाणे ॲड करायचे आहेत आणि त्यानंतर मी हे जे तांदूळ आहे 2 ते 3 पाण्यामध्ये हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे तांदूळसुद्धा आपल्याला ॲड करायचे आहेत आणि तांदूळ ॲड करून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे. आणि आवश्यकतेनुसार पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला यामध्ये मॅगी क्यूब ॲड करायची आहे. आणि मी तुम्हाला सांगले की ही जी मॅगी क्यूब आहे ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तुम्ही टाकू शकता, नाही तर तुम्ही स्किप करू शकता. तर ही तुम्ही जर खिचडी भातात जर मॅगी क्यूब ॲड करत असाल तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा, कारण मॅगी क्यूबमध्ये ऑलरेडी मीठ असतं.
तर मी व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जर तुम्हाला खिचडी भातामध्ये मीठ कमी जास्त कसं ओळखाल, तर हे जे खिचडी भाताचं जे वरचं पाणी आहे ते तुम्ही टेस्ट करून बघा. या जर पाण्यामध्ये मीठ व्यवस्थित असेल तर आपल्या खिचडी भातामध्ये सुद्धा मीठ व्यवस्थित असतं. तर आता आपल्याला छान मस्त मोठ्या गॅसवरती हा खिचडी भात छान मस्त उकळून द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की खिचडी भाताला छान मस्त अशी उकळी आलेली आहे. तर पूर्णपणे पाणी आटेपर्यंत आपल्याला हा खिचडी भात शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे. तर इथे आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि या मंद गॅसवरती आपल्याला झाकण ठेवून अगदी 10 मिनटं वाफ द्यायची आहे. तर इथे 10 मिनटं झालेले आहेत. तर आपल्याला हा जो खिचडी भात आहे थोडा वर खाली करून घ्यायचा आहे, एवढंच की तो कढईला लागता कामा नये. आणि मला इथे मोकळा असा खिचडी भात करायचा आहे, त्यामुळे मी इथे पाण्याचा जास्त वापर केलेला नाही आहे. तर तुम्ही बघू शकता तिथे खिचडी भात अगदी मोकळा झालेला आहे. तरी आणि मी पुन्हा एकदा यावरती झाकण ठेवून पुन्हा एकदा अगदी 7 ते 8 मिनटं मी वाफ देणार आहे खिचडी भाताला. आणि खूप वेळा मी कुकरमध्ये मी खिचडी भात करते, पण ह्यावेळेस ठरवलं की चला आपण कढईमध्ये सुद्धा खिचडी भात ट्राय केला पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला खिचडी भात तयार आहे आणि छान मस्त त्याला वाफसुद्धा मिळालेली आहे. तर इथे मी गॅस बंद करते आणि हा खिचडी भात गरम आहे, तर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि जीही काही वाफ असते त्या वाफेमध्ये हा जो खिचडी भात आहे छान मस्त मोकळा होतो आणि छान टेस्टी आणि चविष्ट लागतो. तर मी अशा पद्धतीने सिंपल अशा पद्धतीने आज वाटाण्याचा खिचडी भात केलेला आहे.
तर आता रात्रीचे 11:30 वाजलेले आहे आणि माझं आणि ज्ञानेशचं आमच्या दोघांचंसुद्धा जेवण झालेलं आहे. तर तेच आता आम्ही झोपून घेतो. तर मी तुम्हाला सांगेल की आज ज्ञानेशच्या शाळेचा पहिला दिवस होता आणि त्याच्या शाळेमध्ये मला जाऊन काही व्हिडिओ क्लिप काढायच्या होत्या. पण मी तुम्हाला सांगेल की ना, ज्ञानेशला मी जेव्हा शाळेत सोडवायला गेली होती ना, बापरे एवढी गर्दी, एवढी गर्दी, बापरे बाप. म्हणजे ना अक्षरशः मुलांना जाण्यासाठी म्हणजे शाळेमध्ये आतमध्ये जाण्यासाठी रस्ता नव्हता, एवढी गर्दी होती. कारण पहिला दिवस होता शाळेचा, त्यामुळे सगळ्यांनीच खूप गर्दी केली होती आणि सगळेच आईवडील शाळेचा पहिला दिवस म्हणून स्वतःहून सोडवायला येतात. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि त्यानंतर जेव्हा मी ज्ञानेशला 2:45 वाजता घ्यायला गेली तेव्हासुद्धा खूप गर्दी होती. पण नशीब ते सोडताना ना डिव्हिजन वाईज सोडतात, म्हणजे आधी A B C D E F एफपर्यंतच आहे. तर असं डिव्हिजन वाईज सोडतात, त्यामुळे मग कसं माहिती आहे का, म्हणजे मुलं <clears throat> म्हणजे सोपं पडतं. तर तेवढंच की फक्त शाळा सुटताना गर्दी होत नाही, हे महत्त्वाचं. आणि एवढंच आहे, कसं माहिती आहे का, महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की शाळेमध्ये कुठलाही मुलगा मिसिंग व्हायला नको किंवा त्यामुळे ते मुलांना डायरेक्ट म्हणजे पूर्ण शाळेच्या अशा गेटच्या बाहेर अजिबात सोडत नाही. तर त्यांचा वरती म्हणजे शाळा आहे, त्या पायऱ्या आहेत ना, पायऱ्यांच्या म्हणजे वरती शाळेमध्येच मुलांना ठेवतात. फक्त त्यांचे आई-वडील आले असतील तरच त्या मुलांना त्यांच्या आई-वडिलांकडे सोडतात, असे सोडत नाही. आणि डिव्हिजन वाईज असतं, A B C D, आधी ए वर्ग नंतर बी नंतर सी असं होतं.
ते नाही डी मध्ये होतो आधी.
आणि मी तुम्हाला सांगेल शाळेच्या बाहेर ना म्हणजे गाड्यांची एवढी गर्दी असते ना, बापरे. म्हणजे काही पालक स्वतःहून सोडवायला येतात आणि काही काही तुम्हालाही माहिती आहे, काही जण रिक्षा लावतात, जीप लावतात, त्या गाड्या वेगळ्या. तर
आई वाटत काय का पाहिली होती हा?
हां ना, वॉटर टँकर पण आली होती, हो ना, हो ना,
बघितला हो, आज बघितला ती खात होती.
ओके. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझा व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.
बाय बाय, गुड नाईट. तो वाले बोले हाय बोले.
हाय बोलेल.